कोल्हापूर जिल्ह्यातल्या राजकारणातील दोन प्रमुख गटात पुन्हा एकदा आता संघर्ष सुरू झालाय. राजाराम कारखान्याच्या एका मुद्द्यावरून थेट आमदार Satej Patil रस्त्यावर उतरले. कारखान्यामध्ये शेतकऱ्यांसोबत भेदभाव केल्याचा आरोप केलेला आहे. तर दुसरीकडे राजाराम कारखान्याच्या एमडीना मारहाण झाली आहे. त्यामुळे Satej Patil विरुद्ध Mahadik गट हा वाद आणखी पेटण्याची चिन्ह आहेत. पाहूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
कोल्हापुरातील राजाराम सहकारी कारखान्याचा संघर्ष पुन्हा एकदा उफाळून आलाय. माजी आमदार अमल Mahadik आणि आमदार Satej Patil या दोघांमधील वाद मिटण्याचं नाव काही घेत नाहीये. सभासदांचा ऊस नेत नसल्याच्या कारणावरून आमदार पाटील स्वतः रस्त्यावर उतरल्यात. याच मुद्द्यावरून त्यांनी थेट साखर संचालक कार्यालयावर धडक दिली. साखर आयुक्तांनी यामध्ये हस्तक्षेप करावा अशी मागणी आमदार पाटलांनी केली आहे. राजाराम कारखान्यात सभासदांच्या हिताविरोधात कारभार सुरू आहे असा आरोप आमदार Satej Patil यांनी केलाय. तर Rajaram Karkhana दररोज 2 तास बंद ठेवला जातो. विरोधात मतदान करणाऱ्या सभासदांचा ऊस कारखाना उचलत नाही. निवडणुकीत विरोधात प्रचार केलेल्या सभासदांना त्रास दिला जातोय. विरोधी गटाच्या सभासदांच्या नावापुढे विरोधक अशी नोंद केली जात असल्याचा आरोप आमदार Satej Patil यांनी राजाराम कारखान्याबाबत केलाय.
छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचा गाळप सुरू झालेला आहे आणि हे गाळप करत असताना यामध्ये राजकारण सत्ताधारी मंडळी करतायत आणि आमच्याबरोबर जे राहिले होते, आमच्याबरोबर जे सभासद होते, जे ऊस उत्पादक आहेत, 25-25 वर्ष ऊस घालतायत, त्यांचा ऊस न घेऊन जाण्याचं षडयंत्र रचलं जाते आणि आमची अपेक्षा आहे की शासनानं यात हस्तक्षेप करावा.
सतेज पाटलांनी राजाराम कारखान्याविरोधात साखर सहसंचालक कार्यालयावर धडक दिल्यानंतर गप्प बसतील ते Mahadik कसले? राजाराम कारखान्याचे अध्यक्ष असलेल्या अमल Mahadik यांनी देखील थेट पत्रकार परिषद घेत सतेज पाटलांवर टीकास्त्र सोडलं. सतेज पाटलांच्या DY Patil कारखान्यावर सुद्धा मोर्चा काढू असं आव्हान दिलं.
मला असं वाटतं की ते विसरले असतील. त्यांचं जर बघायला गेलं तर मार्केट कमिटीच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये गूळ सौद्याच्या दरम्यानमध्ये त्यांनी स्वतः कबूल केलेलं आहे की कारखान्याबाबत अवेळी पडलेला पाऊस या मोर्चांमुळं किंवा संघटनेच्या याच्यामुळं यंत्रणा फसलेली आहे. त्यामुळे असं काय नाही आहे आणि त्यांना असं काय नाही आहे. उलट त्यांनी त्यांच्या कारखान्याचा कारभार ज्या इलेक्शनच्या दरम्यान मी विचारलेला आहे ते जाहीर सांगू देत, एकूण सभासद होते किती, मयत सभासद ट्रान्सफर केले किती आणि तुम्ही किती सभासदांचा ऊस तोडता. ते एका कारखान्याचं नेतृत्व करतात, आम्ही एका कारखान्याचं नेतृत्व करतो. असं मला वाटत नाही की ह्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्या कारखान्यावरती सभासदांसाठी मोर्चा करू शकतो.
दरम्यान या मोर्चात सहभागी झालेल्या सभासदांनी सुद्धा Mahadik यांच्यासह कारखान्याच्या कारभारावर बोट ठेवत टीका केल्या.
वेगळ्या धर्तीवर तुम्ही चालवालाय आणि सभासदाचा अनिहित करायलाय. करार असताना देखील ऊस उचलत नाही म्हटल्यानंतर हा अन्याय आहे सभासदांच्यावर. त्यांना एक आव्हान करतोय की हा तुमचा अन्याय करायचा असणारा कारभार हा तुमचा फार काळ टिकणार नाही. तुम्ही निश्चित स्वरूपाने या ठिकाणी खाली जाल. फक्त 5 वर्षाकरता असतं राजकारण, परत दुसरं येतंय, हे जाणून तुम्ही घ्या आणि आमच्या सभासदाला अन्याय करू नका अशी नम्रतेची विनंती करू.
तो कारखाना कोणाचा आहे?
तो कारखाना सर्वसामान्य सभासदांचा कारखाना आहे आणि सभासदांचं ऊस ठेवून बिगर सभासदांचं ऊस न्यायचा एक कलमी कार्यक्रम सुरू तर आज दिसून येतोय आणि हे खरोखर थांबलं पाहिजे. स्वतःच्या मालकीचा कामगार समजणाऱ्यांना योग्य वेळी जागा दाखवण्याची गरज आहे.
एकीकडे विधानसभा आणि लोकसभेचे वारे वाहू लागलेत, तर दुसरीकडे कोल्हापुरात मात्र राजाराम कारखान्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा Mahadik आणि Satej Patil यांच्यातील संघर्ष जिल्ह्यात अनुभवायला मिळतोय. आता पुढच्या काही दिवसात कारखान्यावरून दोघे देखील आमने सामने येण्याची शक्यता आहे. मात्र यामध्ये सभासदांचं नुकसान होऊ नये हीच अपेक्षा. शेखर पाटील, Pudhari News, Kolhapur.